एम्पॉवर सोशल एज्युकेशन ट्रस्ट दोन हजार सोळापासून अवॉर्ड सन्मानित केलं जातो आहे. दोन हजार सोळाला सोळा जानेवारी दोन हजार सोळा केला होता, सतराला सतरा जानेवारी दोन हजार सतरा, अठराला अठरा जानेवारी दोन हजार अठरा. इयर आणि डेट जानेवारीची आम्ही मॅच करून येतो आहे. आतापर्यंत मिस नाही केलं. गेली दहा वर्ष सेम टू सेम करतो. गेल्या वर्षी तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस, ह्या वर्षी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि येणारा पुढचा जो आहे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला होणार प्रोग्राम. म्हणजे कोविड असो किंवा काही असो, देवाच्या कृपेने बोललं जातं, त्या डेट मिस नाही झाल्या. आतापर्यंत अकरा वर्ष जो अवॉर्ड फंक्शन केला हा सोशल ॲस्पेक्टनी केला. एम्पॉवर ट्रेनर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून ट्रेनिंग दिलेली लोकं आहेत, ते साधारणतः एक पाच लाखाच्या वरती लोकांना आपण ट्रेनिंग दिली. त्याच्यातून जवळजवळ एक लाख लोकांना उद्योजक आपण बनवलं. आणि हे जे उद्योजक बनवतो ह्या लोकांना एक ॲप्रिशिएशन म्हणून झिरो टू हिरो जे बनतात अशा लोकांना ॲप्रिशिएशन म्हणून दोन हजार सोळाला अवॉर्ड चालू केला होता आणि त्याचा व्याप वाढत गेला. आणि आत्ता पहिले सुरुवातीला दिले होते आम्ही पंचवीस अवॉर्ड दिले होते, पण ह्या वर्षी जवळजवळ एकशे बासष्ट अवॉर्डाचे ट्रॉफीज दिल्या होत्या.